महाराष्ट्र राज्य स्थापित असलेल्या ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळात कार्यरत असलेल्या सर्व सुरक्षा रक्षकांनी घेतली प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील आमदारांची भेट. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे शहापूरचे प्रतिनिधी रवींद्र गोत्राणे यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र शासनाकडून सन एकोणीसशे एक्क्याऐंशी साली स्थापित झालेल्या जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचे रायगड, पालघर, नाशिक, पुणे, ठाणे जिल्ह्याकरिता लाखोच्या संख्येने या मंडळामध्ये सुरक्षा रक्षक कार्यरत आहेत. परंतु अनेक वर्षापासून त्यांच्या युनिफॉर्मही निळ्या आकाशी रंगाची असून कर्तव्यावर रुजू असताना त्या निळ्या रंगाच्या वर्दीचा प्रभाव हा योग्य तसा पडत नाही. त्यामुळे अनेक कंपनीमधील सुरक्षा रक्षक हे आस्थापना मालकांनी कमी करत घेतले असून अलीकडेच महाराष्ट्र शासनाने नव्याने सुरू केलेल्या महामंडळातील सुरक्षा रक्षकांची घुसखोरी तर दिवसेंदिवस खाजगी एजन्सी सुरक्षा रक्षकांचे मंडळाच्या रजिस्टर स्थापनेत होत असलेले अतिक्रमण भविष्यात मंडळातील सुरक्षा रक्षकांना देशोधडीला लावणार आहे. म्हणूनच शहापूर, मुरबाड, भिवंडी, कल्याण सुरक्षा रक्षक संघर्ष समिती व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून ग्रुप प्रमुख रवींद्र गोत्राणे, अनिल वाळिंबे व प्रकाश हरड यांच्या मार्गदर्शनाखाली चारही तालुक्यातील हजारो सुरक्षा रक्षकांनी एक मोठी चळवळ उभी केली असून अलीकडेच एक मोठा मेळावा आयोजित करून हजारोंनी स्वाक्षरी मोहीम राबवली. आमदार किसन कथोरे, शांताराम मोरे, रुपेश म्हात्रे, आमदार भोईर, महेंद्र थोरवे तसेच आमदार दौलत दरोडा यांना प्रत्यक्ष भेट देऊन शेकडो सुरक्षा रक्षकांनी आपल्या खाकी वर्दी होण्याबाबत येत्या पावसाळी अधिवेशनात विषय मांडावा असा आग्रह धरून निवेदन दिलं. आमदार दौलत दरोडा यांनी जिल्हा मंडल खात्याशी निगडीत असलेले कामगार मंत्री सुरेश खाडे साहेब यांच्याशी बैठक आयोजित करून सकारात्मक चर्चा करून आपल्याला खाकी वर्दी देण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करणार, तसेच येत्या अधिवेशनात जी लक्षवेधी बनेल त्यात आपल्या सुरक्षा रक्षक यांच्या खाकी वर्दीच्या मुद्द्याची नोंद असणार अशी ग्वाही शहापूरचे आमदार दौलत दरोडा यांनी सर्व सुरक्षा रक्षक यांना दिली.
माहिती आहे, मला सुरक्षा रक्षकांमध्ये राहायचं, त्यांचे काय प्रश्न आहेत, कित्येक लोक फोन करतात. आता यांचा परिचय पहा, पुण्यावरून आहे, काही नाशिक आहेत, रत्नागिरी आहेत, तुमचे नागपूर, प्रत्येक जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक फोन करतात. त्यांचा फोन आला, मी नाही फोन उचलला तर मी रिटर्न कॉल करतो. माझं असं आहे की बारा तासाच्या रुटीनमध्ये मला कधी वेळ मिळत नाही ते फोन घ्यायला. ज्यावेळेस मला फोन भेटतो माझ्या हातामध्ये, त्यावेळेस मी मिस कॉल कुणाचे येतात ते पहिले पाहतो आणि त्यांना रिटर्न कॉल करतो. कोणीही असो तो, ज्याला रिटर्न कॉल लागला त्याच्याशी बोलतो मी, हा बाबा तू बरोबर आहे. कामगार मंत्री इकडे बसतात आणि इकडे आमचे संघटना प्रतिनिधी बसतात. आता अधिकारी वर्ग मला सांगा, एवढे शिकलेले आहेत, त्यांच्या त्यांनी जी काही एक्झाम दिलेली असेल त्या एक्झाम मधला एक प्रश्न आपण सोडवू शकतो का? बरोबर आहे. त्यांची बुद्धिमत्ता कशी आहे?
ते काय शिकून आलेत? आता त्या लोकांना तुमचं म्हणणं आहे ते पटवून द्यायचं आहे. कसं पटवून देणार सांगा? आम्हाला काय माहीत नाही, आमची पगारवाढ झालीच पाहिजे, आम्हाला माहीत नाही, आम्हाला ते युनिफॉर्म चेंज झाला पाहिजे. ठीक आहे, ऐकलं, सोडून दिलं. कामगार मंत्री हा पुढचं घ्या, चला पुढे. काय त्याचं? ती गोष्ट आतापर्यंत कोणीही कोणीही घेतली नाही. का माहिती आहे का? कारण आम्ही मागणी चुकीची करतो. आम्ही मागणी अशी काय करतो की ती मागणी आमची रास्त होईल का नाही होईल. आता हे शैलेश कुमार हे सगळे आले होते. अध्यक्षांनी आपला ॲक्टचं एक पुस्तक एकोणीसशे एक्क्याऐंशीचं आहे, सर्वांच्याकडे आहे का ते? नसेल तर वाचा, त्या ॲक्टमध्येच आहे. आपल्याला गृह खात्याने ऑब्जेक्शन घेतल्यामुळे आपल्याला खाकी युनिफॉर्म होऊ शकत नाही असं त्या ॲक्टमध्येच त्यांनी घेतलेलं आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. आम्ही म्हणलं काय तर खाकीच पाहिजे. आजच्या युगातला सुरक्षा रक्षक आहोत त्याच्या कितीही पटीनं त्याच्या कितीही पटीनं चांगले युनिफॉर्म आहेत, पण आम्ही कधी डोळसपणे त्याकडे पाहिलं नाही, आम्हाला माहीतच नाहीये. कारण आम्ही काय करतो, ह्या चौकोनामध्ये आहोत, ह्या चौकोनाच्या बाहेर आम्ही कधी जात नाही. तुम्ही कधी पाहिलेत का अशी काय सुरक्षा रक्षक ज्या एबेन अम्ब्रोजच्या ठिकाणी कधी कधी कोणी ड्युटी केली? एबेन अम्ब्रोजच्या नाही केली. आपल्या एअरपोर्टला ड्युटी केली आहे कोणी? बरं चला, आपल्याला माहीत नाही अशा काही गोष्टी की युनिफॉर्म आपला कसा आहे. तर यामध्ये काय होतं माहिती आहे का, हे ॲक्टमध्ये किंवा गृह खात्याचं ऑब्जेक्शन असल्यामुळे आपण तेच मागणी करत आलेत आतापर्यंत. ज्यांनी ज्यांनी आणि मीटिंगमध्ये ना पत्रामध्ये कधी उल्लेख केला नाही कोणी मीटिंगच्या की बाबा रे आम्हाला आता युनिफॉर्म चेंज करून पाहिजे. विषय काय असतात कामगार मंत्र्याकडे, आमचा ई एस I सीचा, आमचा पगारवाढीचा, आमचा ह्याचा त्याचा, मग विषय तेच घेतले जातात. तुमचा युनिफॉर्मचा विषय जर काढला तर तो मीटिंगच्या पत्रामध्ये नसल्यामुळे तो घेत नाहीत कधी. आणि जर मांडायचं असलं तर आतापर्यंत मी वीस वर्ष झालं मी संघटनेमध्ये आहे आणि कित्येक अशा ज्या मीटिंग्स असतात त्या मीटिंगला मी प्रत्येक मीटिंगला हजर असतो. जे जे मीटिंग झाले त्या प्रत्येक मीटिंगला मी हजर असतो. कामगार प्रतिनिधी आणि अधिकारी यांच्यामध्ये चढाओढ चालू असते. मंत्र्यांना कसं असतं, मंत्री ज्या फेवरमध्ये जातात त्या फेवरमध्ये मंत्री बोलतात. अधिकाऱ्यांच्या वरचढ झाले की अधिकारी लगेच दम देणार, इकडे संघटना प्रतिनिधी चालले की यांना दम देणार, काय तुम्ही व्यवस्थित करत नाही, तुम्ही काय पण चुकीचं सांगायला लागलाय, अधिकाऱ्यांनी चुकीचं ठरवतं काय, लगेच मंत्री बोलतात. त्या अधिकाऱ्याला मुचकळ्यात पाडण्यासाठी आपल्याला हुशारनी चतुर माणूस पाहिजे, आपण अभ्यास केला पाहिजे. आतापर्यंत मला सांगा, मी तुम्हाला एक उदाहरण देतो. आपण शूज यूज करतो, सगळेजण शूज यूज करतात मंडळाने दिलेले, ते किती किलोचं माहिती आहे का तुम्हाला?
नाही, पण महिनाभरात खराब होतात.
नाही, खराब जरी झाला तर ते किती किलोचं आहे,
माझे तीन महिन्यात खराब होतात.
किती किलोचा मी हा प्रश्न केला, वजन कोणी केलंय, बरोबर आहे? त्याची थिकनेस काय आहे माहीत नाही. अहो साहेब, आम्ही सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो. बाहेरच्या युगामध्ये काय चाललंय, आमचा सुरक्षा रक्षक आता समजा एखाद्या चोराच्या पाठीमागे धावायला लागला, अहो त्याला धावता आलं पाहिजे.
आज आम्ही ऑफिशियली काम करतो तर त्या ऑफिशियलीमध्ये त्याच्या युनिफॉर्मला सूट असणारा तो शूज पाहिजे. आज आम्ही ज्या ठिकाणी आमचं बनवून फिरतो, पाईपलाईनला म्हणा किंवा अन्य ठिकाणी, त्या ठिकाणी आम्हाला तो शूज पाहिजे, तर तो कसा पाहिजे, त्याचं वेट किती पाहिजे, कोणी म्हणत नाही हो. आणि म्हणून आम्ही त्या समोरच्या माणसाला बुचकळ्यात पडत नाही, त्यांना कधी विचार करायला देत नाही आणि ते वरचढ होतात आमच्यावरती आणि आम्ही मग गप्प बसतो. मग काय मग काय चला चला मीटिंग संपली, चला तुम्ही तुमच्या घरी, ते त्यांच्या घरी. अहो त्यांना विचारला पाहिजे प्रश्न. आज मी तुम्हाला विचारतोय, त्यांना थोडी माहिती आहे. चेअरमॅन साहेबांना पण विचारा, माहिती आहे का त्याचं? कोणाला माहिती नसतं. असे प्रश्न समोर आले पाहिजे. आज कपडा जर घेतला, कपड्याचं थिकिंग, आज सगळेजण कपडा घेतात, छान आहे कपडा. दुकानामध्ये गेल्यानंतर माहिती आहे का, कॉटन आणि काय असतं आपलं सिलिकॉन आणि काय काय वेगळं वेगळं आपण लोक बोलले जातात. पण खरा मला सांगा, कपड्याचं कोणाला कितपत नॉलेज आहे? कोणी व्यवसाय केलाय का कपड्याचा? कोणी केलाय? कोणी केलाय का? काय कपड्याचं काय क्वालिटी असते त्याची, थिकनेस काय असते? कंपनी कंपनीमध्ये पण भरपूर फरक आहे. आम्ही रेमंड रेमंड बोललो, रेमंडचा हा थर्ड क्वालिटी आला आता, त्याला प्रेस केलं तर ते प्रेसच होत नाही, कडक प्रेस व्हायला पाहिजे. आम्ही मी त्या
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.